आपल्या परिसरातील ताजी आणि महत्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका गो गो गोविंदा गोविंदा रे गोपाळा हाती घोडा पालकी जय कन्हैया लालकी असे म्हणत भर पावसात अखिल वारजे कॅनल रोड दहीहंडी उत्सव समिती आयोजित मानाची दहीहंडी साजरी झाली आहे मुंबई येथील साई चिंतामणी पथकानं सात थर लावून दहीहंडी फोडली आहे यावेळी पुष्पा फेम हिंदी सिने अभिनेत्री श्रीलीला हिची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी होती पुण्यामधील वारजे भागामधील अखिल वारजे कॅनल रोड दहीहंडी उत्सव समितीकडनं यंदा देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे आयोजकांनी म्हणजे तुषार काळे यांनी यावर्षी देखील ही परंपरा कायम ठेवली आहे अखिल वारजे कॅनल रोड समितीच्या वतीनं आयोजित दहीहंडी मंडळामध्ये सर्वात उंच आणि आकर्षक हंडी स्पीकरचा दंदनाट सिने तारकांची हजेरी या ठिकाणी लागली होती त्यामुळे येथील दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी तरुणाईसह महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भर पावसात देखील मोठा उत्साह दिसून आला गेल्या वर्षीपेक्षा अधिक उत्साहानं यावर्षीचं नियोजन संस्थापक तुषार काळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं तसे दहीहंडीसाठी विशेष सहकार्य मयूर फडके यांनी केलं तर प्रमुख उपस्थितीमध्ये मा माजी नगरसेवक सुशील मेंगडे तसेच किरण साळी व्यंकोजी खोपडे उद्योजक अभय मांढरे तसेच माजी नगरसेवक सचिन दोडके चंद्रकांत चौधरी सारंग राडकर तसेच श्रद्धा काळे अध्यक्ष अमित पवार प्रवीण पाटील आधी उपस्थित होते तर प्रसिद्ध हिंदी सिने अभिनेत्री पुष्पा फेम श्रीलीला हिनं यावेळी हजेरी लावली होती त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती येथील दहीहंडी रात्री दहाच्या सुमारास मुंबई येथील साई चिंतामणी पथकानं सात थर लावून फोडली आहे या सर्व कार्यक्रमाचं आयोजन तुषार काळे मित्र करण्यात आलं होतं एकूणच वार्झीमधील दहीहंडी उत्सवाला सेलिब्रिटींचा मोठा तडका लागल्यानं वारजेमधील रस्त्यांवरती बघ्यांची मोठी गर्दी उसळली होती वारजे माळेवाडी परिसरामधील दहीहंडी उत्सवासाठी वारजे माळेवाडी पोलिसांकडनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता या प्रसंगी सूत्रसंचालन वारजेचा बुलंद आवाज अशोक उनकुले यांनी केलाय तर यावेळी तुषारभाऊ काळे मित्रपरिवार आणि अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत गोपाळ भक्तांचे स्वागत सिने आपण दरवर्षी आणतो आणि गर्दी जी वाटते आणि लोकांचा जो आम्हाला जो हे आहे प्रोत्साहन जे आहे प्रतिसाद जो आहे तो दरवर्षी वाढतच चाललेला आहे हजारोच्या संख्येमध्ये नागरिक येतात महिला येतात इथे आनंद लुटतात आणि मंडळाचे कार्यकर्ते माझे अखिल भारतीय कॅनल रोड प्लस माझे साऊंड सुमित बार टक्के तशी या सर्व टीमचे मी मंडळातर्फे आभार मानतो सर्व नागरिकांना व गोपाळ भागताना गोपाळ अष्टमीच्या व गोपाळ घालायच्या खूप खूप शुभेच्छा कर्वेनगर वारजे रोड रोड दही अंडी उत्सव अतिशय दिमागात पार पडला तुषार भाऊ काळे यांच्या आयोजनात अतिशय नियमात दही अंडी रात्री दहा वाजता सालाबारबाद प्रमाणे कुठली आणि सर्व कर्वेनगर वारजे खूप आनंद या दहीहंडी उत्सवाचा घेतला मी तुषार भाऊ काळे आणि सर्व त्यांच्या सहकार्याच्या वतीने या घेतलेल्या दहीहंडीच्या माध्यमातनं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद वारजाच्या इतिहासामध्ये नावलौकिक असणारी म्हणजे अखिल वारजे कॅनल रोड दहीहंडी आयोजक तुषार काळे केवळ नावाने नव्हे तर या वारजाच्या नगरीमध्ये एकमेव अशी दहीहंडी आहे की तिथं गर्दीचा उच्चांक होतो आणि वेगवेगळ्या हिरोईन ज्या या महाराष्ट्रामध्ये दक्षिणात्य असो तेलगू असो कन्नड असो अशा अभिनेत्रीचा सेलिब्रिटीचा मॅन म्हणून तुषार काळेची ही नोंद आहे अत्यंत आता सुद्धा कमीत कमी पंधरा ते वीस हजार या ठिकाणी गोपाळ भक्त या ठिकाणी जमा झालेले होते एकमेव दहीहंडी आहे आणि आयोजन एकदम परफेक्ट नियोजन एकदम परफेक्ट अशी एकमेव धंडी म्हणजे अखिल वारजे कॅनल रोड दहंडी अमोल उद्मल 24 चोवीस तास पुणे